चांद शिरदवाड पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवास खासदार कुमारी प्रियांका जारकीहोळी यांची भेट. धर्मनगरी शिरदवाड येथे श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरात नूतन श्री एक हजार आठ सुपार्श्वनाथ तीर्थंकर मूर्ती प्रतिष्ठापना पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवास सोमवारी दिनांक चौदा एप्रिलपासून सुरुवात झाली असून रविवारी दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस अखेर हा सोहळा संपन्न होत आहे. या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवास खासदार कुमारी प्रियांका जारकीहोळी यांनी भेट घेऊन दर्शन घेतलं. त्यांच्या समवेत बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, युवा नेते उत्तम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पंचकल्याण महामहोत्सव म्हणजे जैन धर्माचा प्रबोधनाचा एक महत्त्वाचा भाग असतो. विविध धार्मिक विधी व होम हवनाने विश्वशांतीसाठी प्रार्थना केली जाते आणि याचाच एक भाग म्हणून शिरदवाड येथे सात दिवस या महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याने या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवास एकूण सव्वीस मुनींचे आगमन झाले असून शिरदवाड गावात धार्मिक वातावरण निर्माण झालं आहे. खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी अत्यंत भक्तिभावाने एक हजार आठ श्री सुपार्श्वनाथ जिन मंदिर सभामंडपात भेट देऊन दर्शन घेतलं. त्यानंतर महोत्सवाची रूपरेषा व कार्यक्रमाची माहिती घेतली. यावेळी यजमान अशोक नोरचे, अक्षय नोरचे व अभिनंदन नोरचे यांच्या हस्ते खासदार प्रियांका जारकीहोळी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, युवा नेते उत्तम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंचकल्याण महोत्सव कमिटी, वीर सेवा दलाचे कार्यकर्ते, श्रावक श्राविका उपस्थित होते. शिरदवाडहून प्रशांत कांबळे.